नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे आज लोणी गाय बाजारमध्ये. तर टॉप क्वालिटीच्या गाय इथं खरेदीसाठी उपलब्ध आहे. आपण राजू भाऊ मापारे यांच्याकडून थोडी माहिती घेऊ. माऊली, आम्हाला थोडी माहिती सांगा.
नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तर बघू शकता तुम्ही भरपूर आपल्या मार्केटमध्ये गाया उपलब्ध झालेल्या आहे विक्रीसाठी. आणि विशेष म्हणजे असा की लोणी मार्केटचं शानचं हे विषय म्हणजे एकदम टॉप क्वालिटी या लोणी मार्केटमध्ये आता सध्याला उपलब्ध झालेली आहे. आज वार मंगळवार आहे, मंगळवारीच भरपूर बाजार भरला जातो शेतकरी मित्रांनो. आणि विशेष असंच म्हणजे की मंगळवारीच कमसे कम मार्केटमध्ये गाया उपलब्ध असतात, कमसे कम एक 2-1 हजार गाई मंगळवारीच गाया उपलब्ध असतात. ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असतात तर त्यांनी बघू शकतात. आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले गाय, आता बरेचशी गाय अशा विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे मार्केटमध्ये, लोणी मार्केटमध्ये. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी लवकरात लवकर आपल्याला संपर्क करावा.
तर माऊली, आम्हाला ही माहिती सांगा, ही गाय किती चालन, ती गाय किती हा,
आता ह्या ज्या गाय तुम्ही ते बघू राहिले, आता ह्या ज्या गाय सगळ्या 20 प्लस 25 प्लसच्या गाय आपल्याकडे सध्या उपलब्ध झालेल्या आहे. म्हणजे जसं जसं ज्या शेतकऱ्याला बुवा समजा कोणाला वाटतं दोन टायमाचा 18 भेटावं, 16 भेटावं, कोणाला वाटतं 20 भेटावं, 25 भेटावं, 30 भेटावं, अशा अशा गाई आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहे विक्रीसाठी गाय अशा उपलब्ध झालेल्या आहे. आणि विशेष म्हणजे असा की तुमचे जे टेम्परेचर असेल त्या टेम्परेचरनुसारच तुम्हाला गाय खरेदी करून देऊ शकतो मी.
म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांच्या वातावरणामध्ये सूट होईन गाय.
तुमच्या आपल्या शेतकरी वातावरणामध्ये समजा त्याचं टेम्परेचर 45 आहे, कोणाचं 42 आहे, 40 आहे, अशा टेम्परेचरचा माल तुम्ही बघू शकता. आता हे बघू शकता, हे बी जी गाय आता तुम्ही कमसे कम 45 टेम्परेचर सहन करणारी गाय आपल्याकडे. म्हणजे असं नाही काही की बुवा की भरपूर गाय अशा उपलब्ध झालेल्या आहे मार्केटमध्ये की आणि की तुम्ही कमसे कम तुमचं 45-42 टेम्परेचरचा बी माल आपल्याकडे उपलब्ध असतो. आता तुम्ही बघू शकूच राहिले, आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गाय बघणारच आहे. विशेष म्हणजे असा की 60,000पासून स्टार्टिंग होते आपल्या मार्केटमध्ये.
हा, बरेच शेतकऱ्यांच्या कमेंट येते का तुम्ही किंमत सांगत नाही.
हा तर मग ते तर किंमत सांगायचा विषय असा असतो की जे तुम्हाला गाई आपल्याकडे 60,000पासून तर 1.5 लाखापर्यंत गाय, मग गाय बघून रेट आहे आपल्याकडे. मग जशी जशी गाय जशी किंमत.
जशी गाय तशी किंमत.
आता काय होतंय की काही काही शेतकरी म्हणतात का बुवा लयच भाव सांगतात तुम्ही, पण विशेष म्हणजे असा आहे शेतकरी मित्रांनो की जशी तुम्ही गाय चॉईस करणार आहे तशी गाईचं दाम होणार आहे. मग तुम्ही आता ही जी गाय बघू राहिली आता पुढं, ही गाय हिची किंमत सांगायला एक 80 ते 85 हजार रुपयाची गायची किंमत सांगायला.
आणि या वराला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
या वराला बसल्यावर मागं पुढं एक 10-5चा फरक असतो. या वराला बसल्यानंतर मागं पुढं होऊ शकतो. आता ही गाय बघू राहिली, ही गाय तुम्हाला एक 60-65 हजार रुपयाची ही बी गाय, हे म्हणजे अशाच गाई आपल्याकडे उपलब्ध आहे.
म्हणजे जर गाय बघून किंमत होणार.
गाय बघून किंमत होणार, जशी तुम्ही गाय चॉईस करशाल तशी किंमत तुम्हाला मोजावं लागणार. आणि विशेष म्हणजे असा की आता काही शेतकऱ्यांचं भारी भारी गाय बी ते उचलतात, मग त्यांचं बजेट 25 प्लस 20 प्लस, म्हणजे जसं तुम्ही गाय दूध बघून उचलणार आहे तसं गाईचं दाम होणार आहे.
तर शेतकरी बांधवाला गाडी आणि पावती करून भेटन का?
हा विशेष म्हणजे असं त्यांना गाडी आणि पावती कोणती. आणि विशेष मेन म्हणजे की काही शेतकरी म्हणतात बुवा की तुम्ही फक्त बोलतात तसं असा विषय नाही शेतकरी मित्रांनो, आपण बोलतो ते बी करून दाखवतो असा विषय. जे तुम्हाला समजा गाय कोणत्या गायला आडी अडचण आली, समजा कोणती गायचं समजा अंग हे झालं, सडमुखं झालं, तर त्याला रेग्युलर आपल्याकडे पावतीनुसार असतं, त्याच्यावर पावतीवर आपण लिहून देत असतो. आणि विशेष म्हणजे असा की मग तुम्हाला जरी घ्यायचं ठरलं तर इतर दिवस तुम्ही बी गोठ्यावर येऊ शकता.
म्हणजे आपल्या गोठ्यावर पण गाय खरेदी करून भेटत.
इतर दिवस तुम्हाला गोठ्यावर बी गाया भरपूर पाहायला भेटतील. कमसे कम तुम्हाला गोठ्यावर आहे ना, जेवढ्या मार्केटमध्ये गाया, समजा मार्केटमध्ये 2000 आहे, तर गोठ्यावर तुम्हाला कमसे कम एक 500 ते 1000 गाई मग गोठ्यावर बघायला भेटू शकते. आणि गोठ्यावर जर यायचं ठरलं तर वार त्याचा शनिवार, रविवार आणि सोमवार तुम्ही गोठ्यावर येऊ शकता.
गोठ्यावर आपल्या शेतकरी बांधवांना कशा गाय भेटून पाहायला?
आणि त्यांना अशा टॉपचाच गाय माल बघायला भेटणार. जसं तुम्ही लोणी मार्केटमध्ये बघणार तसंच माल तुम्हाला गोट्यावर बघायला भेटणार. आणि विशेष असा, तुम्ही घरी बी जरी घेतल्या तर घरी बी तुम्हाला लिगोलर आपल्याला फॉर्मची आपली पावती राहणार आणि तुम्हाला गाडी बी व्यवस्थित करायला जाणार. म्हणजे तुम्हाला तुम्ही घरी बी आपल्या गोठ्यावर बी जरी खरेदी केल्या, राज डेअरी फॉर्ममध्ये बी खरेदी केल्या, तर तुम्हाला त्याची बी अडचण नाही. रस्त्यात येणे जाण्याचं तुम्हाला ते बी लेटर राहणार आपल्याकडे. त्याचा बी काही विषय नाही.
म्हणजे शेतकरी बांधवांना कसलीच अडचण येणार नाही.
कसलीच अडचण येणार नाही. म्हणजे त्यांचा काय असं बी काय नाही बुवा की आता त्यांचं काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं बुवा, तर समजा आपण मार्केटमध्ये नाही घेतल्या, गोठ्यावर जर घेतल्या तर मग आपल्याला रस्त्याने परत अडचण. तसा विषय नाही शेतकरी मित्रांनो की तुम्हाला गोठ्यावर बी जरी घेतल्या तर आपल्याकडे रेग्युलर आपल्याकडे पावती असते, डेअरीची फॉर्मची पावती असते, त्याच्यामुळे कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही गोठ्यावर बी. आणि तो स्क्रीनवर माझा नंबर जाणार आहे, पण परत एकदा नंबर सांगतो माझा, 9657653956. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला भरपूर अशी क्वालिटीची माहिती दिलेली. आता ही गाय बघू शकतात, टॉप क्वालिटीच्या गाय आहे सगळ्या. तर ज्या बी शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. आपले व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.